मावळ तालुक्यात रविवारी दुपारी एक दुःखद घटना घडली, जिथे तळेगाव दाभाडेजवळील लोकप्रिय वीकेंड डेस्टिनेशन असलेल्या कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवरील जुना पूल कोसळला, ज्यामध्ये अनेक पर्यटक नदीत वाहून गेल्याची भीती वर्तवण्यात येत आहे. वीकेंडच्या गर्दीमुळे या पुलावर जास्त प्रमाणात पर्यटकांची वर्दळ झाली होती. या दरम्यान काही दुचाकी स्वार देखील पुलावरून प्रवास करत होते. हा पूल आधीच जीर्ण अवस्थेत होता, त्यामुळे अचानक वाढलेल्या वजनामुळे तो ढासळला, ज्यामुळे खाली दुथडी भरून वाहणाऱ्या इंद्रायणी नदीत वीस ते पंचवीस पर्यटक वाहून गेल्याची भीतीही वर्तवण्यात येते. तर या अपघातात सहा जणांचा बुडून मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. या घटनेनंतर स्थानिक पोलीस, आपत्ती प्रतिसाद पथके आणि ग्रामस्थांच्या पथकांनी तातडीनं बचाव कार्य सुरू केले. गेल्या दोन दिवसांपासून या भागात मुसळधार पाऊस पडतोय, ज्यामुळे इंद्रायणी नदीची पाण्याची पातळी आणि प्रवाहात लक्षणीय वाढ झाली आहे, ज्यामुळे बचाव कार्य आव्हानात्मक बनले आहे. कोसळलेला पूल दशके जुना असल्याचं वृत्त आहे आणि कुंडमळा परिसरात येणाऱ्या पर्यटकांसाठी आणि यात्रेकरूंसाठी विशेषतः वीकेंड आणि उत्सवाच्या दिवशी पादचारी मार्ग म्हणून वापरला जात होता. बेपत्ता व्यक्तींच्या संख्येबद्दल आणि बचाव कार्याच्या प्रगतीबद्दल अधिक माहितीची प्रतीक्षा आहे.